पांढऱ्या सोन्याला म्हणजेच कापसाला मागील महिन्यात जो भाव मिळत होता तो साडेसहा ते सात हजारापर्यंत होता. मात्र आता दहा टक्केच शेतकऱ्यांच्या घरात हा कापूस शिल्लक आहे. नव्वद टक्के शेतकऱ्यांनी हे पांढरं सोनं जे होतं घरातलं ते विकून टाकलेलं आहे. मात्र आता खाजगी जे बाजारपेठ आहे त्या ठिकाणी पाचशे ते एक हजार रुपये जास्त दराने हा कापूस खाजगी व्यापारी हा घेत आहे. मात्र आता गेल्या काही वर्षापासून जो जे पांढरं सोनं घरात होतं तेच पांढरं सोनं आता विकल्यानंतर त्याचे भाववाढ झालेली आहे. नेमकं ह्याचे भाववाढीचे काय कारणं आहे यासाठी आपण शेत शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. काही शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि शेतकरी वर्ग आपल्यासोबत. दादा, काय सांगाल, आता पाचशे ते हजार रुपये भाववाढ शक्य आहे का?
नाही. कापसा कापसाला म्हणजे ज्यावेळेस कापूस घरात आला त्यावेळेस कापसाला भाव नव्हता आणि आता कापूस शेतकऱ्याच्या घरातून निघून गेल्यानंतर का भाववाढ होते ती पण तुटपुंजी आहे. शे दोनशे पाचशे रुपये वाढले तर ती काही त्याला भाववाढ म्हणत नाही. मुळात एम एस पीचा कायदा असा आहे की सात हजार पाचशे पन्नास रुपये जो एम एस पीचा भाव आहे तो शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. मात्र सरकारचं धोरण चुकीचं असल्यामुळे कापूस खरेदी केंद्र हे वेळेवर सुरू होत नाहीत आणि त्या त्याच्यामुळे कापस शेत कापूस उत्पादक शेतकऱ्याला एम एस पी भाव मिळत नाहीत. मग तो मिळेल त्या भावाने कर्ज फेडण्यासाठी खुल्या बाजारात कापूस कमी भावाने शेतकऱ्याला विकावा लागतो.
खुल्या बाजारात शेतकऱ्याने कापूस विकलेला आहे. काही दहा टक्के शेतकरी आहे की दादा काय सांगाल, आता कुठेतरी भाव वाढलेला आहे कापसाचा, तुमच्याकडे कापूस शिल्लक आहे का, काय सांगाल?
आता भाव वाढून काही फायदा नाही सर, कारण की पुढच्या वेळेस भाव मी कापूस पहिल्यांदा विकावा लागतो, कारण की शेतकऱ्याला पैशांची चणचण असते, त्याच्यामुळे शेतकऱ्याला व्यापारी येतात त्याच म्हणून भाव विकावा लागतो. सहा हजार, साडेपाच, सहा, साडेसहापर्यंत शेतकऱ्यांनी कापूस विकला गेला आणि आता गव्हर्नमेंट भाव वाढेल याचा फायदा कोणाला होणार आहे? सरकारला बीलाच फायदा होणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला काहीच त्याचा फायदा नाही. आज तुम्ही स्वतः विचार करा की आठ दहा वर्षापूर्वी जे मटेरियलचे भाव होते त्याच्या भावामध्ये आज किती पट वाढ झाली, त्या मानाने कपाशीमध्ये भाववाढ झालेली नाही. त्याच्यामुळे शेतकरी फार बेकार परिस्थितीत आलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला आता काय करायचं तेच उमजत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं त्याच्यातून मार्ग काढून आता आपलेच मंत्री महोदय अगोदर सांगत होते, गिरीश भाऊ ज्या टायमाला त्यांचं सरकार होतं त्या टायमाला कपाशीला भाव परवडत नाही, त्यांनी आंदोलनं केले आणि आता त्यांच्या सरकारमध्ये आता कमी भावात कापूस देणं आम्हाला परवडेल का? आता आम्हाला तर नाईलाज असतो, व्यापाऱ्याला माल द्या अशी चालत नाही, तर आम्हाला विकावंच लागतो. तर आमच्या घरात माल नाही, आता भाव वाढतील याचा फायदा काय आम्हाला?
मात्र आता आठ हजार रुपयापर्यंत भाव मिळतो आहे. जो साडेसहा हजाराचा जो मागील महिन्याचा भाव होता तो आठ हजार मिळतोय. आता आता भाववाढीचे जे कारणं आहेत काय होऊ शकतं आता भाव वाढून तुमचा शेतकऱ्यांचा फायदा?
शेतकऱ्यांचं सरकार नाही जे हे हे फक्त व्यापाऱ्यांचं सरकार आहे.
व्यापाऱ्यांनाच फायदा,
शेतकऱ्याच्या श घरातून जो माल जातो त्याच्यानंतर कोणत्याही पिकाचा भाव वाढतो मालाचा, असा विषय.
व्यापार.
फक्त हे व्यापारी सरकार आहे, शेतकऱ्याचं सरकार मुळीच नाही आहे. फक्त आश्वासन द्यायचं, मतदान घ्यायचं, मतदान झाल्यानंतर तुम्ही कोण मी कोण अशी बाजू झालेली आहे यांची.
मात्र आता भाववाढ झाल्यानंतर शेतकऱ्याचा कुठलाच फायदा नाही आहे, हा फक्त व्यापारी आणि सरकारचा फायदा आहे, अशी रास्त आणि रोषदायक प्रतिक्रिया या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. Nitin Nandurkar, news eighteen Lokmat, Jalgaon.